मिरज येथील शाही इदगाह मैदानावर ईद उल फित्रची नमाज पठण करण्यात आली. यावेळी लाखो मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार विशाल पाटील, सांगली जिल्ह्याचे कलेक्टर अशोक काकडे साहेब, सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब, मिरजचे DYSP Pranil Gilda साहेब, महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे साहेब व जनसुराज्य पक्षाचे सुमित कदम, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद इनामदार, जय हिंद सेनेचे विजय बल्लारी, भारतीय जनता पार्टीचे गजानन कल्लोळी, शिवसेना उदय ठाकरे गटाचे किरण कांबळे सहित विविध पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पोलिसांनी मैदानावर चोख बंदोबस्त ठेवला होता. आनंदमय वातावरणामध्ये ईदची नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी देशांमध्ये शांतता, एकता व समता नांदो याकरिता अल्लाहापाशी प्रार्थना केली. यावेळी अनेक हिंदू बांधव व ख्रिश्चन बांधव व दलित समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वांचे आभार मुस्लिम बांधवांनी मानले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते.